हे बघा, ह्यांचं दर संडेचं नियोजन असतं, नख कट करायचं आणि तेच चाललंय. आणि आमच्या मॅडम पण बघा किती शांत बसलेत. दर संडेला हे ह्यांचा कार्यक्रम असतोच.
पलीकडलं वाईप्स दिसत का?
अं, कुठले जिजू? ए बबली, काय करती? काय करतो? नख कट करती?
हम्म.
कसली शांत बसली हं? आता मी जेवायला घेतले बेसन पोळी चपाती आणि यांच्या अजून आंघोळीचं नियोजन नाहीये. आंघोळ करायचं चाललंय हिचं पण. आता हे दोघं जण आंघोळ करतील तोपर्यंत मी जेवून घेते, कारण मला परत आवरायचंय. काय देऊ? व्हिडिओ काढायला लागले तुला राग येतो का? मग काय पाहिजे? बरं हा नाही काढत. हा काय पाहिजे? काय काय मा नाही, तिला काहीतरी वेगळंच पाहिजे. हम्मा काय पाहिजे? हम्मा पे कशाला? आता आपण भूर चाललोय. तिला पेन कुठे आहे ते पण माहित आहे. भूर चाललोय आपण, भूर. चला मी चालले. चला आई चालली बाहेर, आई चालली. आई बघ बाय बाय करते आई. जा तर बघ आई चालली, चालली आई, आई चालली. नाही डॅड आला. चला. तर आता आम्ही चाललोय माझ्या भाचीच्या बर्थडे साठी आणि तो बर्थडे आहे सातारला. तर आता सगळं आवरलंय आणि आता वाजलेत एक. आम्हाला निघता निघता एवढं उशीर होईल असं वाटलं नव्हतं. नाही बघा माझी कंडिशन अजून पण डाऊन आहे. अमर घसा स्ट्रेप्सिल घे. आणि आता अजून आवरायचं चाललंय. जिजाचं आणि माझं आवरलंय ना, आणि आम्ही आता खाली जातो, ह्याला यायचं तेव्हा येऊ द्या.
अजून द्या, अजून द्या,
चला
अजून.
घरी मार्ग ना पुढे पुढे
भुयारी. हा हा का, राहू दे. आपला प्रवास चालू झालेला तरी दाखवते. मग काय पाऊस पडतोय, हळू घे संकेत.
काय चाललंय? इकडून घे, इकडून घे, काय जाऊ का नको इकडून दाबतो, हा इकडून दाब.
टू व्हीलर वाले ओरडतायत काय?
बरोबर होतं का?
टू व्हीलर वालेच. हा
गावाला ओरडलेलं ते का? हा, ते नाही ओरडते.
हा
पहिल्यांदा आले वाटतं पहिल्यांदा. ते नाही ओरडत मागचे.
मागची आहेत काय? मी म्हणलं हीच ओरडते.
आम्ही तर काय करायचो, सहल असली ना सहल लहानपणी, तर ते नाही का भात बीत द्यायची आम्हाला आधी स्टार्टिंगला औंधला असताना.
हम्म.
भुयारी मार्ग आला, एकमेकाच्या अंगावर हात फेकायचा.
आहे.
घाणेरडा.
सरांच्या अंगावर एकदा फेकलं होतं, लय उचकलं होतं, घ्या माघारी गाडी.
हा हा हा.
काय ते काय करू तुला?
भुयारी मार्ग आला की भात एक
भुयारी मार्ग आला ना, अंधार, पहिले लाईटी नसायची एवढ्या.
हा,
अं, अंधार झाला, एकमेकाला हाणायचो, भात फेकायचा अंगावर.
सहलीला गेलो ना.
चल, पोरं लय डेंजरस मुलीला.
नदीचा हे काढायचं होतं पण दिसतच नाही. दिसतंय दिसतंय. कुठली कुठली नदी?
हे नीरा नदी तर
नीरा नदी.
नीर
मीरा मीरा.
आपल्या गावात नाही गेलेली.
होय, मी म्हणते कृष्णा नदीच आहे.
हम्म.
शिंदेवाडी येते का आपण? आता आम्ही थोड्याच वेळामध्ये पोहोचत आहोत अं, माझ्या नंदेच्या घरी. आणि बघा जिजा कशी रेडी झाली आहे. आई पण मस्त मस्त रेडी झाली. जिजा जिजा आता किरकिर करतेय.
मग फोन ठेवा खाली, फोन पडेल पडेल.
काय पडेल?
मोबाईल
नाही पडणार. आई मांडव घातलाय की
ठीक आहे का?
हम्म.
मांडव घातलाय.
हम्म.
हम्म.
जा
मी कुठं लाव गाडी?
घ्या आतमध्ये, घ्या आपलं.
कुठंच लावून गाडी आपल्या तिकडं तिकडंच लावायचं. पोत उतरायचे ना.
इथनं घे, लेफ्ट लेफ्ट घे.
कुठं इथनं का?
हा,
हा बसल का गाडी?
कोंबड्या टोंबड्या.
हा, टायर खाली
अरे ऑलरेडी एक गाडी कुणाची तरी आहे. नेहा आली, नेहा आली.
कुठे न्यायची नाही गाडी ही.
हा,
तिकडं समोर लावा म्हणते
<laughs>
नेहाचे.
बस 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 बस,
आतमध्ये येऊ का?
जिजा बघ कशी चालली.
चला
जिजा जिजा हळू हळू.
चला चला. काय चाललंय दीपा मग?
अमर तिचा हात पकडा.
नको म्हणा बाबांना खायला लागतोय, नको जास्त वेस्ट कराय तोंडाला.
द्यायला यासारखा दादा वाढायला या म्हणल्यासारखं.
कोण राहिले? बस बाकी बसते ती.
आता आम्ही इकडून निघालो आहोत आणि आता आम्ही जाता जाता जाणार आहोत दीदीकडे. तिचं घर इथून जवळच आहे, मग म्हणलं जात जाता तिला भेटावं. आणि ऍक्च्युली तिला सरप्राईज द्यायचं होतं, पण अमरने सगळ्या सरप्राईज फ्लॉप केला, कारण तिला फोन करून सांगितलं की आम्ही येतोय म्हणून.
अरे काही संबंध तरी अरे गाडी नाही बसणार, नाही बसणार.
ए बसते बसते, चल चल चल, बसते बसते.
हा, तिकडे बघा बघा.
चालतंय, चलो आता आम्ही तिथे गेल्यानंतर ब्लॉग चालू करतो.
टायर
मग किती वेळ राहिला तिकडे जायला? आता कुठे आपण
गाडी
सांग ना, आता कुठे?
दादा पाटील कशी
दादा पाटील हॉटेल, दादा पाटील.
दादा पाटील
चव अशी विसराल कशी. जम्बो वडापाव, चहा, कांदा भजी, झणझणीत मिसळ. संकेत खायची का?
काय
काय खायचं का?
दादा पाटील.
दादा पाटील
पाटीलला द्या.
मस्त, त्याने ही छान टाकले.
हो, आलाच पोस्ट मारी
चांगलं आणलंय सर.
बरं आता गणपती आता उठतात.
अहो काय करतात मग हे नाही भेटलं डीजे बाजा बिजा स्वस्त, तर ते म्हणतात मला ऑर्डर आहे, तुम्ही पुढे घ्या आता.
आम्हाला इथलेच आहे ना,
हा
चला ना चला
पुढं निघायचं का मग अजून?
चला धिंगाणा करू चला दोनच मिनिटात. <laughs> ना का?
होय, निघायचं का मग अजून?
चला जाऊ की लाव गाडी मोकळी जागा आहे.
अहो लय लांब आहे अजून ती,
हा का?
लय लांब आहे, चालत नाही जाऊ शकत.
एक किलोमीटर आहे.
हा होय, पुढला रोड नाही का अजून?
तिथलं मधनं जाता येईल ना पोरांच्या इथनं. चल
नाही नाही ते बाजा आहे.
आता यांच्या कुणी विसर्जन केलं
होय होय ना कसं गेलं बरोबर.
कुठलं दिसतंय? एक पण नाही तुषार तुले.
ए व्लॉग काढते मी.
गोल्यामुळे नुसते चक्रा झाले या गोल्याच्या तर गोल्या.
इथलं का आता? वीस मीटर वीस मीटर हा इथनं,
हा इथनं इथनं इथनं
ठीक का?
हा इथनं ह्याला उचला आतमध्ये.
हा तर तिथं बंगला आहे तिचा. फायनली आम्ही आलो दीदीच्या घरी.
ही होय, ही होय पुढे म्हणजे हे नाही
आलो आलो आलो. हे नाहीये पुढचं, हे नाही रे, पुढं घर आहे तिचं.
मग गोल्याच्या घर कुठे?
<laughs> गोल्याचं घर कुठे विचारायचं कोणाला माहित असेल का?
होय गोलू किती राहते? गोलू गोलू किती राहते? नाही मला
संकेत बावळट.
फेमस करते त्याला, ते म्हणले पाहिजे गोलू गोलू.
बघ हा बंगला आहे, हा बंगला आहे.
गोलो.
हे का?
बाबा यग्गू यग्गू कोण आहे? जिजा दीदी दीदी. संकेत सगळ्यांना विचारतोय गोल्याचं घर कुठे, गोल्याचं. तर पोरं ते पोरग ते पोरग तिथं बसले ना, त्याला म्हणतोय गोलूचं घर किधर आहे? गोलू
ते बघ माऊ काय म्हणते.
ये गो, ये माझ्याकडे ये, चल घरी आम्हाला
नाही
दे इकडे त्याला. तू बिघड, तू पण
गेला. आमची जिजा बघ सगळ्यांकडे जाते.
होय
झोपली होती, झोपेतनं उठली.
कुठे गेली तू फिरायला?
ए ये की इकडे. ओवी ओवी,
होय अर्धे सात पडले किडले तर पडले.
उंदराने खाल्लेत.
उंदीर मामा आहे ना?
उंदीर मामा आलता. गोले ये गो.
हात कर हात कर मामा मावला.
ओके.
अयो बाय लगेच करते बाय.
वा.
दीदी.
कसला हसायला येते असं लगेच हसा येते.
आण आण आण.
जा त्याला बोलव खाली घे खाय.
दे दे तिला.
त्याला घेऊन त्याला घेऊन ये इकडं खाली.
युगलान युगलान.
चल म्हणा ये खाली. नमस्कार. काय
पकड दीदीला. दीदी तुझा घेऊ पलीकडे म्हणजे येईल तो.
जा जा तिला तुझी नवीन सायकल दाखव पळ.
माऊली कुठे आहे?
जा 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 सायकल दाखव पळ.
तो तिथे तो.
त्या सायकल.
दीदीला बसू का सायकलवर?
जा बस.
या जिदान सायकल आणतो आण. ते रडतंय बघ कसं लगेच. सायकल आणतो.
बस तू सायकलवर बस.
बस बस
बस
जा
हसते काय बस की.
सायकलवर.
सायकलवर जा बस. जा की बस.
जा बस तिला पुढे घे सायकल.
नाही होय.
तिला बस पुढे घेऊन दिली सायकल तुला ती बस.
नाही म्हणते.
नाही घेऊन जात तुला आण इकडं.
ए थांब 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 थांब.
ती नुसतं लाजतोय आणि खेळतोय एवढंच.
नाही, बस इथं आतमध्ये बस तू.
बस.
बस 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 तिथे बस.
नको म्हणते.
परत घ्या म्हणून मागं लागला का?
रिंकी हाय इकडे इकडे. ओ दीदी आली, दीदी आली.
ए जी जाय बघ तिला मी व्हिडिओ कॉलवर दाखवते ना.
आहे
आता
चावतोय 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 चावतोय.
त्याला कसलं हसायला आलं युगाला.
त्या बघ धर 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 धर.
हम्म.
तर युग बघ युग बघ.
हे बघ धर.
बांगड्या
ती म्हणते मला दे मला दे व्हिडिओ कॉलवर.
जा घेऊन तुला.
दुसरं दे बिस्किट.
तर हे काय होत? अयो
काका काका म्हण काका.
काका काका
काका काका म्हण युग. काका पप्पा म्हण पप्पा
काका कुठे आहेत?
पप्पा.
काका काका कुठे आहेत? नाही
हो
दीदीला बोलव दीदीला.
ते बघ दीदी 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 दीदी.
ते शेंगदाणा शेंगदाणा खाते कसले.
ए, ठेव तिथं.
काय
तिला का
गपना संकेत.
बाय कर बाय कर
युग बाय बाय बाय
you bye कर दीदीला बाय कर बाय बाय कर कर ना
बाय कर बाय कर कर की बाय. आता बघ ना व्हिडिओ पोरांना व्हिडिओ. हा जा म्हणतोय जा.
बाय.
बाय कर बाय. ते बघ काका बाय कर काकांना बाय कर. ते काका बाय बाय कर बाय. या म्हणा परत.
ये चल ये इकडं गाडीत.
घ्या त्याला उचलून घ्या आतमध्ये. उचलून घ्या की आतमध्ये.
ये इकडं गाडीत, चल ये इकडे.
हा, बाय कर, बाय कर.
बर बाय, चल बाय.
बाय बाय कर.
नाही करते ग.
फ्लाइंग
नाही, अजून नाही ते येत.
डायरेक्ट काय. चला चला, आता दीदीच्या घरी येऊन आम्ही निघालेलो आहोत. जिचं तोंड कसं केलंय? निघालेलो आहोत पुण्याला निघण्यासाठी. आता आम्हाला जायला बाराच वाजणार आहेत. गाडी तर झोप काढायची आता. जिजा, हाय कर, हाय. फ्लँकीज दे, दे ना, दे ना.
हॅलो, म्हणलं उद्या भूमिपूजन करायचंय जरा फावडा.
असं पण अंधारच दिसतोय. तर आता वाजलेत पावणे बारा आणि आता आम्ही घरी पोहोचलोय. आणि मेन पॉईंट म्हणजे माझा कसा बसलाय ते बसलाय, मी आजारी पडले ते पडले, आमच्या बबड्याला पण ताप आलाय.
कुठला बाबड्या?
तुला नाही मी बबडा म्हणत, माझे बबडा बघा, ताप आलाय बबड्या तुला. चला.
Ba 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 ba.